नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM Vishesh आपलं स्वागत आहे. अनेक दिवस चाल ढकल सुरू असलेल्या एका मतदारसंघाचा अखेर निकाल लागलेला आहे. चाल ढकल केल्यावर आता राहुल गांधींची दुसरी उमेदवारी अखेर जाहीर झाली. यंदा राहुल गांधी अमेठीतून नव्हे तर रायबरेलीतून निवडणूक लढवणार आहेत. तर अमेठीतून गांधी कुटुंबियांचे विश्वासू KL Sharma यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. दरम्यान अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन करत राहुल गांधी यांचा रायबरेलीतून अर्ज भरलेला आहे. यावेळी काँग्रेसचे प्रमुख नेते आणि प्रियंका गांधी देखील उपस्थित होत्या. मुख्य म्हणजे गेल्या निवडणुकीच्या पराभवामुळे राहुल यांनी अमेठीतून निवडणूक लढवणे टाळले का, असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय. अमेठी आणि रायबरेली हे दोन मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखले जायचे. असे असतानाही आज उमेदवारीचा अर्ज भरत असताना मतदारसंघातून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी अर्ज भरला जातोय, अशी वेळ काँग्रेसवर का आली आणि या दोन्ही मतदारसंघाचा इतिहास काय आहे आणि सध्या इथे पक्षीय बलाबल कसे आहे, त्याचाच उहापोह आजच्या कार्यक्रमात करणार आहोत. लोकसभेनंतर उद्धव मोदींसोबत जातील प्रकाश आंबेडकर यांनी या संदर्भातलं हे Lakshvedhi वक्तव्य केलं. काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या रायबरेली मतदारसंघातून निवृत्तीची घोषणा करत सोनिया गांधी यांनी निवडणूक लढण्यास नकार दिला होता. त्यांच्या जागेवर त्यांचे चिरंजीव राहुल गांधी यांना काँग्रेसने रायबरेलीतून उमेदवारी दिली आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी सकाळी त्यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. काँग्रेसने जोरदार शक्ती प्रदर्शन करत राहुल गांधी यांचा उमेदवारी अर्ज भरला. यावेळी त्यांच्या आई सोनिया गांधी आणि बहीण प्रियंका गांधी आणि राजस्थानचे माजी मुख्यमंत्री अशोक गेहलोत यांच्यासह काँग्रेसचे नेते उपस्थित होते. रायबरेली येथून गेल्या 20 वर्षांपासून सोनिया गांधी या खासदार म्हणून निवडून आलेल्या आहेत. जर राहुल गांधी इथून निवडून आले तर आता त्यांचा वारसा राहुल गांधी चालवणार.
दरम्यान राहुल गांधी यांनी अमेठीऐवजी रायबरेलीतून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर आता अमेठी आणि रायबरेली मतदारसंघात कशी लढत होणार आहे त्यावर एक नजर टाकूयात. रायबरेलीमधली कशी लढत होणार ते आपण पाहतोय. राहुल गांधी काँग्रेसचे उमेदवार, तर इकडे भाजपाच्या वतीनं दिनेश प्रताप सिंह यांचं त्यांना आव्हान असणार. अमेठीतली लढाई आपण पाहतोय. स्मृती इराणी भाजपाच्या उमेदवार आहेत, विद्यमान खासदार सुद्धा आहेत, तर किशोरलाल शर्मा यांना काँग्रेसच्या वतीनं अमेठीतून उमेदवारी देण्यात आली आहे. दरम्यान अमेठीमध्ये 2019ला लढत कशा प्रकारे झाली होती, कोणाचा विजय झाला होता, कोण पराभव झालेला होता, काय मतदानाची आकडेवारी होती, पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. अमेठीमध्ये 2019ची लढत कशी झाली होती आपण ते पाहतोय. भाजपाच्या वतीनं स्मृती इराणी मैदानात होत्या, त्यांना 4,68,000 मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या वतीनं राहुल गांधी मैदानात होते, 4,13,000 मतं त्यांना मिळाली होती. स्मृती इराणी यांचा विजय झाला होता, तर राहुल गांधी पराभूत झाले होते. राहुल गांधी यांना रायबरेलीतून उमेदवारी देण्यात आल्याने भाजपामधील अनेक नेत्यांसह पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही निशाणा साधलाय. त्यांनी राहुल गांधी यांना खोचक टोला लगावत आव्हानही दिले. राहुल गांधींचा वायनाडमध्ये पराभव होणार आहे, त्यामुळे ते नवीन मतदारसंघ शोधत आहेत असं आपण आधीच म्हणालो होतो. त्याचे कार्यकर्ते आता म्हणत होते की राहुल अमेठीतूनच लढतील, पण ते इतके घाबरले की वायनाडमधून पळून ते आता रायबरेलीत पोहोचले. घाबरू नका, घाबरू नका असे देशभर फिरून सांगणारे आज आपणही त्यांना काही म्हणू इच्छितो, घाबरू नका आणि पळू नका असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राहुल गांधी यांना टोला लगावला.
लेकिन अमेठी से भी इतना डर गए, इतने डर गए, वहां से भागकर अब रायबरेली में खोज रहे हैं रास्ता। ये लोग घूम घूम कर सबको कहते हैं डरो मत। मैं भी आज उन्हें कहता हूं और बड़े जी भर के कहता हूं, अरे डरो मत, भागो मत।
दरम्यान याआधी सुद्धा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नांदेडच्या सभेमध्ये बोलताना याच मुद्द्यावर भाष्य केलं होतं आणि भविष्यवाणी केली होती की या संदर्भात राहुल गांधी हे पळ काढतील आणि पराभवाची त्यांना भीती वाटते. काय भविष्यवाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नांदेडमध्ये 20 एप्रिलला केली होती, पाहूयात.
कांग्रेस के जो साहबजादे हैं उन्हें भी वायनाड में संकट दिख रहा है।
शाहजादे और उनकी टोली 26 अप्रैल को वायनाड में वोटिंग का इंतजार कर रही है। अब जैसे इन्होंने अमेठी से भागना पड़ा, अमेठी छोड़ा, अब मान के चलिए वो वायनाड भी छोड़ेंगे। और इसलिए कुछ नेता जो लगातार लोकसभा में जीत करके आते थे, इस बार आपने देखा है वो लोकसभा का चुनाव छोड़ करके राज्यसभा के रास्ते से अंदर जाके बैठ गए हैं। चुनाव लड़ने की हिम्मत नहीं रही है जी। हालात ये है कि इंडिया अलायंस वालों को इस चुनाव में लड़ने के लिए उम्मीदवार तक नहीं मिल रहे हैं।
याच मुद्द्याला धरून भाजपाच्या इतर मंत्री आणि नेत्यांनी सुद्धा राहुल गांधी यांना टोला लगावलेला आहे. केंद्रीय मंत्री गिरिराज सिंह यांनी याच मुद्द्यावर काँग्रेसला टोला लगावला. गांधी कुटुंब ज्या ठिकाणी हरतो तिथे परत जात नाही. जसे राहुल गांधी अमेठीतून पराभूत झाले तेव्हा त्यांनी ती जागा सोडली. यावेळी रायबरेलीही हरले तर तेही सोडतील. बहादूर शाह जफर हा मुघल सल्तनतचा शेवटचा सम्राट होता, तसंच रायबरेली गांधी घराण्यालाही आहे असंही गिरिराज सिंह यांनी म्हटलंय.
देखिए क्या कहना है, गांधी परिवार अब जहां से हारती है वहां फिर दोबारा नहीं जाती। अब जैसे अमेठी से हार गया राहुल गांधी, हार गए, अब अमेठी छोड़ दिए। इस बार रायबरेली भी हारेंगे, वहां छोड़ देंगे। मैं तो पहले ही कहा कि बहादुर जफर शाह मुगलिया सल्तनत के अंतिम बादशाह थे, उसी तरह से रायबरेली भी ये गांधी फैमिली का ये अंतिम बादशाह।
अमेठी मतदारसंघातून काँग्रेस उमेदवार किशोरलाल शर्मा यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. प्रियंका गांधी यांनी त्यांच्या शक्ती प्रदर्शनात हजेरी लावली. यानंतर त्या रायबरेलीला गेल्या. अमेठीमध्ये प्रियंका गांधी म्हणाल्या, किशोरजी अमेठीतलं नाव आहे आणि ते गावातले रस्ते आणि इतर सर्व भाग ओळखून आहेत. कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे ओळखतात, त्यांना इथल्या समस्याही चांगल्या प्रकारे समजतात. त्यामुळेच आपला विश्वास आहे की सर्व तुम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहाल, आमच्यात त्यांच्या यशात सामील व्हाल, असा विश्वास प्रियंका गांधी यांनी व्यक्त केला. सोबतच किशोरलाल शर्मा म्हणाले, अमेठीची लढाई लोकांच्या हातात आहे, ते कोणाला विजयी करतील आणि कोणाला पराभूत हे येत्या काळात स्पष्ट होणार.
यहाँ का रन तो जनता के हाथ में है, किसको जिताएगी किसको हराएगी। तो हम लोग मेहनत करेंगे क्योंकि हमारा संगठन यहाँ पे पहले से काम कर रहा है और हम उसी के बल पे हम लोग यहाँ पे चुनाव लड़ेंगे और जनता के बल पे चुनाव लड़ेंगे।
क्या इसका असर नहीं दिखेगा कि आखिरी समय में कांग्रेस ने यहाँ से प्रत्याशी बनाया है, तो कुछ ना कुछ तो इलेक्शन पे असर दिखेगा ना इसका?
नहीं,
आपको खुद नहीं पता था कि आप प्रत्याशी बनेंगे?
नहीं, मेरे को नहीं लगता, क्योंकि जहाँ जनता जब मन बहुत पहले से बना लेती है, जनता 5 साल में जिस भी की कार्यकर्तगी देखती है उसके प्रति मन बना लेती है। ठीक है, इलेक्शन तो फॉर्मेलिटी है क्योंकि आज अंतिम दिन था, आज के बाद इलेक्शन शुरू हो जाएगा। जनता अपने मन में धारणा बना लेती है कि हमारा जो पहले का चुनाव था वो सही था या गलत था। ये तो मैं खड़गे जी का, सोनिया जी का, राहुल जी का, प्रियंका जी का सहृदय से धन्यवाद देता हूं कि उन्होंने मेरे जैसे छोटे कार्यकर्ता को इतनी बड़ी जो उनकी पारिवारिक सीट है उसकी जिम्मेवारी मेरे को दिया है। मैं पूरी कोशिश करूंगा कि यहाँ मेहनत करूं, क्योंकि मैं यहाँ 40 साल से इस क्षेत्र की सेवा कर रहा हूँ। 1983 में यहाँ आया था, एज ए यूथ कांग्रेस की तरफ से मेरी ड्यूटी लगी थी वहाँ पे, तो उसके बाद से मैं कंटिन्यू यहाँ पे कर रहा हूँ। मैं राजीव जी के साथ अपना कैरियर शुरू किया था। 1983 में राजीव जी मेरे को लेके आए थे यहाँ पे, तो उसके बाद फिर ऐसे हालात बनते गए कि मैं यहीं का यहीं रह गया। तो हमने सोनिया जी के सारे इलेक्शन लड़ाए, राजीव जी का सिर्फ 81 का छोड़ दो, उसके बाद के सारे इलेक्शन लड़ाए।
नमस्कार। जल्दी में हूँ क्योंकि मुझे रायबरेली भैया के नामांकन के लिए जाना है। आप सबको मालूम है कि किशोरी जी यहाँ से चुनाव लड़ेंगे। आप इनको मेरे ख्याल से आप शायद 35 या 40 सालों से जानते हैं, अमेठी की गली गली जानते हैं, गांव गांव जानते हैं, हर कार्यकर्ता को जानते हैं, पहचानते हैं और यहाँ की जो समस्याएं हैं, यहाँ की जो मुश्किलें हैं, उनको अच्छी तरह से जानते हैं। इन्होंने लगातार 40 सालों के लिए आपकी सेवा की है। मैंने खुद आंखों से देखा, मैं खुद यहाँ पे आपके साथ मैंने खुद काम किया और इस चुनाव में भी मैं आपके साथ चुनाव लड़ रहा हूँ और आपसे ये उम्मीद रखती हूँ, मैं आपसे ये उम्मीद रखती हूँ कि आप भी हमारे साथ कंधे से कंधा लगाकर इस चुनाव को लड़वाएंगे और किशोरी जी को जिताएंगे।
दरम्यान प्रियंका गांधी या अमेठीतून लोकसभा लढविणार असल्याची चर्चा होती. या जागेवर आता किशोरीलाल शर्मा यांना उमेदवारी जाहीर झाली. तर रायबरेलीमध्ये भाजपाचे उमेदवार दिनेश प्रताप सिंह यांच्याशी राहुल गांधी यांचा सामना होणार आहे. दिनेश प्रताप सिंह यांचा 2019च्या लोकसभा निवडणुकीत सोनिया गांधींकडून पराभव झाला होता. भाजपाने पुन्हा त्यांनाच उमेदवारी देत विश्वास दाखवला आहे. तर स्मृती इराणींना अमेठी लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देण्यात आलेली आहे. मागील निवडणुकीमध्ये त्यांनी राहुल यांचा पराभव केला होता. यावर केंद्रीय मंत्री स्मृती इराणी म्हणाल्या, पाहुण्यांचं स्वागत आहे, पाहुण्यांचे स्वागत करण्यात आम्ही कोणतीही कसर सोडणार नाही. गांधी कुटुंबियांनी अमेठीतून निवडणूक न लढवणं हे निवडणुकीतील मतदानापूर्वीच काँग्रेस पक्षाने अमेठीतून आपला पराभव स्वीकारल्याचे संकेत असल्याचं त्या म्हणाल्या. त्यांना येथे विजयाची संधी आहे असं वाटले असते तर ते इथून लढले असते, असा टोला सुद्धा स्मृती इराणी यांनी राहुल गांधी यांना लगावला.
मेहमानों का स्वागत है. हम लोग अतिथियों के स्वागत में कोई कसर छोड़ेंगे नहीं. इतना ही कह दूं कि अमेठी से गांधी परिवार का ना लड़ना इस बात का संकेत है कि कांग्रेस पार्टी चुनाव में एक वोट पड़ने से पहले ही अमेठी से अपना हार स्वीकार कर चुकी है, क्योंकि अगर उन्हें लगता कि यहाँ जीत की कोई भी गुंजाइश है तो वो यहाँ से लड़ते, अपने प्रॉक्सी को ना लड़ाते.
दरम्यान अमेठीऐवजी आता रायबरेली मतदारसंघातून राहुल गांधी यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. रायबरेली मतदारसंघाचा नेमका इतिहास कसा आहे तेही पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. गेल्या अनेक दशकांपासून काँग्रेसचा हा गड मानला जातो. फिरोज गांधी 1952 मध्ये पहिल्यांदा इथं विजयी झाले. नंतर 1958च्या निवडणुकीमध्ये देखील त्यांचा विजय झाला. यानंतर इंदिरा गांधींचा राजकीय प्रवास इथं सुरू झाला. सोनिया गांधी येथून 5 वेळा खासदार झाले आहेत. आता राहुल गांधी हा वारसा सांभाळणार का हा सवाल आहे. दरम्यान दोन मतदारसंघाची इथं प्रामुख्यानं आपण चर्चा करतोय, ते म्हणजे अमेठी आणि रायबरेली. अमेठीमध्ये राहुल गांधी यांनी आधी निवडणूक लढवली होती, मात्र आता ते रायबरेलीतून निवडणूक लढवणार आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये पक्षीय बलाबल कसं आहे तेही पाहणं महत्त्वाचं आहे, कारण अमेठी आणि रायबरेलीमध्ये खासदारांच्या व्यतिरिक्त आमदार कोणत्या पक्षाचे किती आहेत तेही आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊयात. मतदारसंघ, पक्ष आणि त्यांच्या जागा आपण पाहतोय. अमेठी आणि रायबरेलीतली ही आकडेवारी पाहतोय. अमेठीमध्ये भाजपाचे 3 आमदार आहेत आणि सपाचे 2 आमदार आहेत. 5 जागा आहेत, 5 पैकी 3 भाजपा आणि 2 सपा. तर रायबरेलीमध्ये 5 जागा आहेत, तिथे भाजपाचा 1 आमदार आहे आणि सपाचे 4 आमदार आहेत. त्यामुळे रायबरेलीमध्ये राहुल गांधी यांच्या जिंकण्याची शक्यता जास्त असल्यामुळे ते तिथून लढवत आहेत.
राहुल गांधी यांनी अमेठीऐवजी रायबरेलीतून आता निवडणूक लढवण्याचं ठरवलेलं आहे. याची कारणे काय असू शकतात त्यावरही सुद्धा एक नजर टाकूयात. अमेठीत प्रचारामध्ये भाजपा काँग्रेसपेक्षा आता अग्रेसर आहे, कारण भाजपाच्या वतीनं 2 महिन्यांपूर्वी स्मृती इराणी यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे, त्यामुळे त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. स्मृती इराणी या अमेठीच्या प्रचारामध्ये आघाडीवर आहेत. विद्यमान खासदार असल्याने इराणी यांना आपल्या केलेल्या कामाच्या आधारे प्रचार करणं आणि जनसंपर्क करणे हे सोपं ठरतंय. राहुल गांधी हे एकदाही अमेठीला ते भेट दिली नाही, त्यांनी ते येत नाहीत, त्यामुळे त्यांच्यासाठी प्रचार करणं थोडं अवघड जाऊ शकतं. अशा स्थितीत राहुल यांच्या पराभवाची काँग्रेसला भीती आहे.
अमेठीतून एक प्रकारे पळवाट शोधून राहुल गांधींनी रायबरेलीचा जो मार्ग स्वीकारला, याचा अर्थ अमेठी त्यांनी भाजपच्या किंवा स्मृती मल्होत्राला ती दिलेली असं म्हणायला पाहिजे. आता हे योग्य आहे की अयोग्य आहे, तर पॉलिटिकली त्यांनी स्वतःला आता योग्य वाटतं तो निर्णय जरी घेतलेला असला तरी ही वस्तुस्थिती आहे की ज्या रायबरेली, अमेठी आणि फुलपूर मतदारसंघात गांधी आणि नेहरू गांधी घराण्याचा जो काही एक दबदबा होता तो दबदबा भाजपनी 2019 पासून कमी केलेला आहे असं मानलं पाहिजे. आता अमेठी आणि रायबरेलीतून मोठ्या प्रमाणात भाजपचेच आमदार निवडून आलेले आहेत. अमेठीत जसं त्यांना पराभवाचा सामना करायला लागला तसं रायबरेलीतून करायला लागेल का, तर तसं दिसत तर नाहीये, पण काही सांगता येत नाही काळ काय करेल ते. पण यातनं एक दुसरी गोष्ट घडलेली आहे आणि ती म्हणजे प्रियंका गांधी ज्यांचं नाव रायबरेलीतून येणार होतं, असं वाटतंय की आता रायबरेली कशाला, प्रियंका गांधी कदाचित इलेक्टोरल Politics पासून दूरच राहतील आणि ते काम हे केवळ राहुल गांधींकडेच राहील, अशा प्रकारची काही अरेंजमेंट त्यांनी आपल्या परिवारात केलेली असावी असं दिसत आहे. कारण हीच वेळ होती कदाचित प्रियंका गांधी या सोनिया गांधींच्या जागेवर इलेक्शन लढल्या असत्या, पण त्या तिथे न लढता तिथे राहुल गांधी आलेले आहेत, त्याचबरोबर ते वायनाडमधूनही आहेत. याचा अर्थ एकाच वेळी दक्षिण आणि उत्तर या दोन्हीतून निवडून कदाचित येतीलही ते, आणि पुन्हा ते आपल्या म्हणजे प्राईम मिनिस्टरशिप तर मी म्हणू शकत नाही, पण किमान विरोधी पक्ष नेतेपद तरी त्यांच्याकडे नक्की असू शकेल, या लेव्हलला ते जाऊ शकतील. एकूणच राहुल गांधींनी अमेठीचा मार्ग सोडणं हा नेहरू गांधी घराण्याचा पराभव आहे हे मान्य केलं पाहिजे.
JM Vishesh वेळ झाली का विश्रांतीची, लगेच परत येतोय.